मस्त खुसखुशीत खारी मुगडाळ. हल्दीरामच्या पॅकेटमध्ये जशी मुगडाळ भेटते ना, मुलं कशी आवडीने पॅकेट आणून खात्यात ना, अशीच एकदम खुसखुशीत खारी मुगडाळ आज आपल्याला बनवायची आहे. कुरकुरीत तर नाही, पण एकदम खुसखुशीत आणि खाताना पण अशी कडक नाही लागणार दाताखाली, अशी मस्त खुसखुशीत खारी मुगडाळ कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर ही खारी मुगडाळ बनवण्यासाठी करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारी मुगडाळ. खारी मुगडाळ बनवण्यासाठी आहे ना, इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आहे ना पांढरी दिसते, ही अनपॉलिश मुगाची डाळ आहे आणि पॉलिश केलेली असते ना ती अशी पिवळी मुगाची डाळ असते. तर ही एक वाटी मुगाची डाळ मी आहे ना चार ते पाच तासापूर्वी भिजत घातलेली आहे. एक वाटी मुगाची डाळ बघा मी भिजत घातली आहे. मस्त एक दोन पाण्याने धुवून आहे ना डाळ मी भिजत घातलेली आहे. बघा छान अशी डाळ आहे ना भिजलेली आहे. मस्त चार ते पाच तास छान डाळ भिजत घालायची. रात्रभर जरी भिजत घातली ना तरी पण चालेल, उलट चांगली भिजल्या जाते डाळ. बघा मस्त अशी भिजलेली आहे डाळ, फुगली आहे अशी मस्त. ही डाळ का फुगली, ह्याच्यामध्ये आहे ना आपण किंचितसा सोडा टाकलाय. हे बघा असा आहे ना चमच्याच्या टोकावर बसन ना एवढा बेकिंग सोडा, खायचा सोडा असा टाकायचा, म्हणजे डाळ आहे ना अशी बा तळली ना तर मस्त खुसखुशीत होते, त्यासाठी डाळीमध्ये सोडा टाकायचा. मस्त अशी डाळ भिजलेली आहे बघा. एक वाटी मूग डाळ जर आपण भिजत घातली ना तर दीडपट होते डाळ भिजली की. आता ही डाळ आहे ना आपण स्वच्छ मी इथं आहे ना जोपर्यंत पाणी असं निवळ दिसत नाही ना तोपर्यंत डाळ छान धुवून घ्यायची. त्यातलं पांढरं पाणी जोपर्यंत जात नाही ना डाळीतलं, अशी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. बघा किती स्वच्छ पाणी दिसतंय ना, अशी डाळ मस्त धुवून घ्यायची. आपण सोडा टाकला डाळीमध्ये ना भिजत घालताना सोडा टाकला होता ना, त्यासाठी आहे ना डाळ छान अशी धुवून घ्यायची. मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ. बघा असं पाणी जो जोपर्यंत डाळीमध्ये निव्वळ स्वच्छ पाणी दिसत नाही ना तोपर्यंत डाळ अशी स्वच्छ धुवून घ्यायची. हे धुवून घेतलेल्या डाळीतलं ना पाणी मी काढून टाकलं. आता आता हे नाही पाणी आपल्याला चाळणीमध्ये टाकून त्यातलं पाणी सर्व निथळून घ्यायचं. कोरडीच करायची आता ही डाळ आपल्याला चाळणीमध्ये टाकायचं अशी डाळ. सर्व डाळ आहे ना अशी चाळणीमध्ये टाकून घेतली. आता हे ना एक पाच ते सहा मिनटं आहे ना डाळ अशीच निथळत ठेवायची, म्हणजे जे पाणी राहिले ना डाळीतलं सर्व निघून जाईल.
आता काय करायचं आपल्याला, एक का कॉटनचं कापड घ्यायचं. कॉटनच्या कापडावरती ना डाळ आपल्याला ही सुकवून घ्यायची आहे. त्या कापडावरती आपण डाळ घेऊया. चांगली सुकवून घ्यायची डाळ. फॅनच्या हवेखाली जरी ठेवलं तरी पण होतं. एक दीड तास आहे ना डाळीतलं सर्व पाणी असं थोडं सुकलं जाईल असं डाळ सुकवून घ्यायची. डाळ भिजली ना डाळीने बरंच पाणी शोषून घेतलेलं असतं, त्यासाठी काय करायचं, चांगली डाळ सुकवून घ्यायची. छान अशी पातळ पसरवून आहे ना डाळ इथं वाळवून घेणार आहे मी. बघा इथे ना एक ते दीड तास मस्त अशी डाळ आपली सुकलेली आहे. असं पातळ वाळत घालायची डाळ. वाळली बघा मस्त अशी, वाळली नाही म्हणजे कडक नाही वाळली, पण अशी सुकली, पाणी नाही राहिलं त्याच्यामध्ये अजिबात, असं छान अशी सुकलेली आहे डाळ. आता ही डाळ गोळा करून घेऊया आपण. सर्व डाळ गोळा करून आहे ना भांड्यामध्ये घ्यायचं एका. मी असंच आहे ना किचन वाट्यावरती डाळ वाळत घातली होती. सर्व काम आवरल्यावर आहे ना किचन वाट्यावरती डाळ ठेवून दिली होती आणि मस्त सुकली. आता आहे ना डाळ फ्राय करण्या करण्यासाठी आहे ना इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. कुठली पण वस्तू तळण्यासाठी आहे ना अशी लोखंडी कढईच वापरायची, म्हणजे निघते पण पटकन आणि कढई ना आपल्या दुसऱ्या खराब पण होत नाही. मी इथं लोखंडी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे बघा. आणि अशी चाळणी घ्यायची. आता ही मुगाची डाळ बारीक आहे ना, ती काय आपल्याला झाऱ्याने वगैरे पटकन काढता येत नाही तळायला ठेवली की. मग त्यासाठी काय करायचं, असं झाऱ्या घ्यायचा असला तर, आणि त्या झाऱ्यामध्ये थोडे थोडे डाळ टाकायची आणि फ्राय करायची. एकदम सोपं आहे बघा, आपल्याला डाळ पण काढायला एकदम सोपं जातं. असं असं एकदम झाऱ्या पण खाली तेलामध्ये बुडवायचं नाही, एक दोन वेळा आहे ना असं वरती खालीवर करायचं तेलामध्ये, म्हणजे आहे ना तेल असं वरती एकदम येत नाही. डाळ ओली असल्यामुळं तेल वर पण येऊ शकतं. मस्त असं चमच्याने हे करून आहे ना मस्त कुरकुरीत होई तोपर्यंत छान डाळ फ्राय करून घ्यायची. बघा असं तेल शांत झालं ना आपलं की समजायचं आपली डाळ फ्राय करून झालेली आहे. मस्त कुरकुरीत झाली आहे की नाही ते बघायचं थोडंसं चावून. डाळ झाली आहे, तेल सगळं निथळून घ्यायचं डाळीतलं. बघा किती सोपं झालं ना डाळ फ्राय करण्यासाठी. अशी चाळणी जर असली ना तर एकदम सोपं होऊन जातं. सर्व तेल निथळून आहे ना असं कॉटनचं कापड मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ काढून घेतली. असंच आता थोडी थोडी डाळ टाकून आहे ना सर्व डाळ आपण फ्राय करून घेऊया. एक मूठभर डाळ टाकायची.
वेळ पण लागत नाही, पटापट डाळ आहे ना फ्राय होते. मस्त तळून घ्यायची डाळ. डाळीचा कलर पण चेंज झाला नाही पाहिजे. मीडियम गॅस ठेवायचा आणि ना तेल छान तापून द्यायचं आणि नंतर मीडियम गॅस ज्या ज्या वेळेस आपण डाळ फ्राय करायला घेऊ ना त्यावेळेसच थोडासा गॅस वाढवायचा, नाहीतर मग मीडियम गॅसवरती डाळ फ्राय करून घ्यायची. बघा पटापट डाळ आहे ना फ्राय करून होते आणि तेल असं थोडंसं शांत झालं ना, आपण तेलामध्ये आता झाऱ्या जर टाकला ना तर बघा अजिबात वरती तेल येत नाही. डाळ फ्राय करून झालेली आहे. तेल निथळून डाळ ही पण आपण काढून घेऊया. असं झाऱ्या असला ना तर फ्राय करायला एकदम सोपं होऊन जातं, कारण डाळ एकदम छोटी असते, ते तेलामध्ये पांगते आणि आपल्याला झाऱ्याला काही ते लवकर येत नाही. तोपर्यंत आपली डाळ पण आहे ना करपू शकते, कडक होऊ शकते. त्यासाठी असं झाऱ्या असलं ना आपल्याला हवं तसं हे फ्राय करता येतं. आता ही डाळ आपण फ्राय करून घेतली ना, अशीच आपण सर्व डाळ फ्राय करून घेऊया. बघा इथं आहे ना सर्व डाळ आहे ना आपली फ्राय करून झालेली आहे. ही राहिलेली पण डाळ आपण काढून घेऊया चाळणीमध्ये. तेल निथळून घ्यायचं सर्व असं. अजिबात आहे ना तेलकट होत नाही डाळ, काय नाही, एकदम खुसखुशीत मस्त डाळ लागते खायला. झाऱ्यामध्ये काढून झाऱ्यामधली डाळ आहे ना चाळणीमध्ये टाकली मी. गॅस बंद करून टाकला. आपली डाळ फ्राय करून झालेली आहे. मस्त अशी डाळ आपली बघा फ्राय करून झालेली आहे. कलर अजिबात डाळीचा बदललेला नाही आहे. छान असा मस्त पिवळसर कलर डाळीला आलेला आहे. थोडंसं चवीपुरतं आता मीठ टाकायचं फक्त. आणि हे डाळ आहे ना आपण फ्राय करून घेतली ना की अशी गरम डाळ आहे तोपर्यंतच चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गरम गरम डाळ असली ना तर पटकन डाळीला मीठ लागलं जातं. बघा कॉटनचं कापड मी आहे ना टाकलं होतं, डाळ फ्राय करून त्याच्यावर टाकली, पण तेलकट अजिबात कापड झालेलं नाही आहे. छान असं मस्त डाळ आपली तेलकट नाही काय नाही, मस्त खुसखुशीत डाळ इथं फ्राय करून झालेली आहे. अशी डाळ बनवून एकदा ठेवली ना डब्यामध्ये तर कुणी पण मुलं मोठी कुणाला पण आवडती ही खायला, आणि खायला मस्त तोंडाला चव येते हे डाळीने. पौष्टिक अशी मुगाची डाळ आज आपण बनवलेली आहे, खारी मुगाची डाळ. अजिबात कापडाला पण खाली तेल लागलेलं नाही आहे आणि मस्त डाळ आपली इथं फ्राय करून झालेली आहे. हे ना मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. बघा एका छोट्या बाउलमध्ये डाळ आपण काढून घेतलेली आहे.
तयार झाली एकदम झटपट मस्त मुलांना खाण्यासाठी खारी डाळ. ह्या डाळीला फक्त मीठच लागतं, बाकी काहीच नाही टाकायचं. मिठाने छान लागते ही डाळ. मस्त अशी खुसखुशीत मुगाची डाळ इथं आपली तयार झालेली आहे. तर एकदा ही खारी मुगाची डाळ बनवली ना तर महिनाभर डब्यात छान अशी खुसखुशीत राहते. ही मुगाची डाळ बनवून ठेवायची अशी मुलांसाठी खायला. तर ही खारी मुगाची डाळ बनवली आज आपण. तर ही खारी मुगाची डाळ बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही पण आहे ना असं डब्यामध्ये खारी मुगाची डाळ भरून ठेवा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.